शनिवार 18 ऑक्टोबर धनत्रयोदशी ते 23 ऑक्टोबर भाऊबीजपर्यंत गांधीनगर बाजारपेठेत वाहतुकीचा नियमात मोठा बदल. दिवाळी सणानिमित्त गांधीनगर बाजारपेठेत दिवसेदिवस गर्दी वाढू लागली असून शेवटची काही दिवस 50,000 पेक्षा जास्त ग्राहक गांधीनगरला खरेदीसाठी येत असतात. त्यामुळे गांधीनगर मेन रोडवर प्रचंड गर्दी पाहायला मिळते. या गर्दीमुळे वाहतुकीची मोठी समस्या निर्माण होते. ही समस्या लक्षात घेता गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार 18 ऑक्टोबर ते गुरुवार 23 ऑक्टोबर पर्यंत गांधीनगर मेन रोडवर वाहतुकीचा नियमात बदल करण्यात आला आहे. या वाहतुकीच्या नियमानुसार जड व मध्यम वाहतूक करणाऱ्या वाहनांना गांधीनगर मार्केट परिसरात प्रवेश बंदी असणार आहे. ही बंदी 18 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत आणि त्यानंतर 16 ते 23 ऑक्टोबर पर्यंत दररोज सकाळी 11 ते रात्री 11 पर्यंत बंदी असेल. वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग. वाहतूक नियमामुळे व्यापारी व नागरिक यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून पर्यायी मार्गाचा वापर करावा. गांधीनगर ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये वाहनांच्या ये जासाठी तावडे हॉटेल, उचगाव फाटा, गडमुडशिंगी, चिंचवाड मार्गे गांधीनगरकडे जाण्याची परवानगी असेल. वळीवडे, चिंचवाड गावात जाणाऱ्यांना गणेश टॉकीजपासून कोयना कॉलनी मार्गे सरकारी दवाखाना या मार्गातून वालिवडे, चिंचवाडकडे मार्गस्थ होतील. बाहेरच्या ग्राहकांसाठी पे अँड पार्कची व्यवस्था. निगडेवाडी जवळ आशीर्वाद ड्रेस मटेरियल समोर केसरकर प्लॉटवर दोन चाकी व चार चाकी वाहनांचा पार्किंगची सोय करण्यात आली आहे. चार चाकी वाहनासाठी राधाकृष्ण लॉन परिसरात सोय करण्यात आली आहे. गुरुनानक पेट्रोल समोर लोहिया मार्केट मागे पार्किंगची सोय करण्यात आली आहे. वरील जागेशिवाय गांधीनगर मेन रोड व परिसरात कोठेही वाहतुकीस अडथळा निर्माण होईल असे वाहन लावू नये. वरील नियमांची सर्वांनी काटेकोर पालन करावे. नागरिकांच्या सहकार्याने दिवाळी सीझनला बाजारपेठेतील शिस्त ठेवणे व खरेदीचा आनंद सर्वांना घेता यावा यासाठी गांधीनगर पोलीस सज्ज आहे. वरील बातमी गांधीनगर येथील व्यापाऱ्याने आपल्या ग्राहकांना पाठवा, जेणेकरून ग्राहकांना गांधीनगरला खरेदीसाठी येताना वाहतुकीची माहिती मिळेल. लेटेस्ट अपडेट व सुपरफास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel subscribe, like व शेअर करा.